नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेता आणि बिग बॉस फेम अक्षय वाघमारेनं चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. अक्षय वाघमारे बाबा होणार आहे. अक्षयची बायको आणि अरुण गवळी यांची मुलगी योगिता गवळी प्रेग्नंट असून दोघे लवकरच आईबाबा होणार आहेत. योगिताच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम नुकताच पार पडला. अक्षयने डोहाळे जेवणातील फोटो शेअर करत ही आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली. सीझन दोन असं म्हणत अभिनेता अक्षय वाघमारे यांनी सोशल मीडियावर योगिताच्या डोहाळे जेवणाचा फोटो शेअर केला. योगिता आणि अक्षय दोघेही यावेळी आनंदी दिसत होते. त्यांच्या आनंदाचं आणखीन एक कारण म्हणजे दोघांच्या घरी दुसऱ्यांदा पाळणा हलणार आहे. योगिता आणि अक्षय दुसऱ्यांदा आईबाबा होणार आहेत. अक्षय वाघमारे आणि योगिता गवळी यांनी दोन हजार एकोणीसमध्ये लग्न केलं. कोरोना आणि लॉकडाऊन असल्याने त्यांनी अत्यंत साध्या पद्धतीने लग्न केलं होतं. लग्नाच्या एका वर्षात दोघांना कन्यारत्न प्राप्त झालं. आता लग्नाच्या सहा वर्षांनी अक्षय आणि योगिता दुसऱ्यांदा आईबाबा होणार आहे. अक्षय वाघमारेच्या कामाबद्दल सांगायचं झाल्यास त्याने आतापर्यंत घरोघरी मातीच्या चुली, ती फुलराणी, ठिपक्यांची रांगोळी, बस स्टॉप, दोस्तीगिरी, खुर्ची यांसारख्या मालिका आणि सिनेमामध्ये काम केलं. बिग बॉस मराठी सीझन तीनमध्येही तो सहभागी झाला होता. मात्र पहिल्याच आठवड्यात त्याला घराबाहेर यावं लागलं. तर योगिता अरुण गवळीबद्दल सांगायचं झाल्यास तिने राजकारणात एंट्री घेतली आहे. योगिता यंदाच्या एम बी सी निवडणुका लढवणार असल्याची माहिती काहीच महिन्यापूर्वी समोर आली होती.